आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
बार्शी टाकळी तहसील येथे सकल मराठा कुणबी समाजाच्या वतीने अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्याचे झालेले नुकसान, 26 व 27 सप्टेंबर रोजी झालेली ढगफुटी, अतिवृष्टीमुळे शेतात साचलेले पाणी, खरडून गेलेली शेती, अतोनात झालेले पिकांचे नुकसान या उपरोक्त विषयांच्या मागणी संदर्भात बार्शी टाकळी तहसीलदार राजेश वजिरे यांच्याकडे निवेदन देण्यात आले व एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. बार्शी टाकळी तहसीलवर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. शिवसेना नेते गजानन मानतकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोष सोनटक्के, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे गजानन हरणे, सतीश पाटील गावंडे, मराठा नेते राजीव सदाशिव शिंदे, महादेवराव गावंडे, प्रल्हाद माळकर, गणेश देवराव साठे, जनार्दन भिकाजी ठोकळ, संतोष इंगळे, रामेश्वर फाटे व बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मी उद्धव बाळासाहेब शिवसेनेचे आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून आदरणीय आमचे गजानन पाटील मानतकर यांनी जे शेतकऱ्यांच्या तालुक्यातील व्यथा मांडण्याचा इथं प्रयत्न केला, त्याच्यासाठी मी शेतकरी एल्गार समितीचा सदस्य म्हणून इथं पाठिंबा द्यायला तिथं आलो. आणि कालही मी आता 2-3 दिवसा अगोदर आम्ही एक पोस्ट टाकली व्यंगचित्राची आणि त्यावर या भाजपच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाभरात माझ्यावर प्रत्येक पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या आणि माझ्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. परंतु मी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमी रस्त्यावर उतरील आणि माझ्यावर कितीही गुन्हे दाखल केले, माझ्यावर कितीही दडपशाही करण्याचा प्रयत्न केला तर मी माझ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी भांडत राहील आणि संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांचा मला पाठिंबा मिळतो याचा फार मला आनंद होतोय आणि मला पुढे लढण्याचं बळ मिळतोय.
आता आपण सांगितलं आपल्यावर गुन्हा दाखल केला, म्हणजे कशा प्रकारे गुन्हा दाखल केला आपल्यावर?
गुन्हा दाखल झाला नाही, तशा प्रकारे तक्रारी देण्यात आल्या. आजपर्यंत माझ्यावर गुन्हा दाखल झालेला नाही, परंतु तसे प्रयत्न, तसा दबाव यांचा चालू आहे. परंतु माझ्यावर कितीही गुन्हे दाखल झाले तरी मी थांबणारा नाही. जोपर्यंत बार्शी टाकळी तालुका हा ओला दुष्काळ जाहीर होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन हे नेहमी चालू राहील.
आपण लखमापूर येथील संतोष भाऊ सोनटक्के यांची प्रतिक्रिया अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपण
आज आम्ही तहसीलदार यांना धरणे आंदोलनाबाबत निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. आमच्या अकोला जिल्ह्यातील 7 तालुक्यापैकी 6 तालुके हे ओले दुष्काळ जाहीर झालेला आहे. हा आमच्या बार्शीटाकळी तालुक्यावर नेहमी असा प्रकारचा अन्याय होत आहे. आमचे लोकप्रतिनिधी यालाच जबाबदार लोकप्रतिनिधीच आहेत. त्यामुळे आम्ही तहसीलदारांना निवेदन देऊन या लोकप्रतिनिधींना जाग येण्यासाठी इथं हंबरडा आंदोलन केलेलं आहे शिवसेनेच्या वतीने.
संजय चव्हाण, अकोला.
मी बार्शी टाकळी तालुक्यात शेतकरी असून या महाराष्ट्रात पूर्ण अतिवृष्टी झाली, पूर्ण जिल्हा अतिवृष्टीमध्ये घेतला, पण बार्शी टाकळी तालुका त्यांनी वगळला. याच्यात आमच्या नेत्याचं किंवा या विभागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदाराचा दोष आहे. आणि जे आमच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की निवडणूक झाल्याबरोबर तुमचा सगळ्या महाराष्ट्रातला 7-12 कोरा करीत, अजून त्याचे काही 7-12 कोराचे करायचे दिवस काही आले नाहीत. आणि आमच्या बार्शी टाकळी तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा, संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, प्रत्येक कास्तकाराला 25,000 रुपये महिना पेन्शन भेटलं पाहिजे आणि इतर सगळ्या मागण्या आमच्या आहेतच निवेदनातून दिलेल्या, तर त्या आमच्या मागण्याचा आम्ही निवेदनाचा ताबडतोब सरकारनं विचार करावा आणि दिवाळीपूर्वी बार्शी टाकळी तालुक्यातल्या सर्व कास्तकारांना मदत, अतिवृष्टीची मदत मिळाली पाहिजे आणि 7-12 कोळा झाला पाहिजे. अन्यथा या दिवाळीत कास्तकार काळी दिवाळी या मुख्यमंत्र्याच्या नावानं, महाराष्ट्र सरकारच्या नावानं कास्तकार जाहीर करतील आणि पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, एवढं या प्रसंगी सांगतो.